आत्ताच्या बैठकीला माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच खासदार इथंच उपस्थित होते. आता त्यांनी काय केलंय, कुठे काय केलंय याची आम्हाला कल्पना नाही. आजच्या बैठकीमध्ये खासदारांसकट आज महिलांची आणि त्याचबरोबर युवक आणि विद्यार्थी संघटनेची आज बैठक होती. सर्वजण उत्स्फूर्तपणे उपस्थित आहेत. भविष्यकाळातल्या वाटचालीच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा, कशा पद्धतीने काही लोकांचे मुद्दे आहेत ते सर्व ऐकून घेऊन संघटनामधून निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. तटकरेंनी आणि त्यांनी कोणी काय बोललं याची कल्पना आम्हाला नाही, पण खासदार आणि सगळे कार्यकर्ते एका ठिकाणी मजबूतपणे पवार साहेबांच्या पाठीमागे आहे हे चित्र आजच्या बैठकीत दिसून आलेलं आहे.
आजच्या बैठकीमध्ये संघटनांमध्ये अंतर्गत बदलासंदर्भात देखील चर्चा सुरू आहे. खास करून प्रदेशाध्यक्ष पद असेल, तुमचं प्रमुख, यासोबतच युवकचं, महिलांचं, सगळेच पदं बदलणार अशी देखील एक माहिती समोर येते. या संदर्भात काय चर्चा?
नाही, आज तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पहिली वेळ आपण या सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज युवक असेल, विद्यार्थी असेल, महिलांची घेतलेली. उद्या माझ्या माहितीप्रमाणे सगळे फादर बॉडी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सुद्धा आहे. यामध्ये सर्व राज्यातल्या पदाधिकाऱ्यांचं मन जाणून घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चर्चा होतात की पक्षाचा विलीन होणार आहे, पक्षसभा त्या ठिकाणी खासदार जातील, हे जातील, ते जातील, अशी जी चर्चा आहे या चर्चेच्या संदर्भातून कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमाची आणि चर्चेचा विषय होता. तो आज लोकांची मनं, कार्यकर्त्यांची मनं जाणून घेतलेली आहे. त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. त्याच्यावर पक्षश्रेष्ठी म्हणून आदरणीय साहेब जो काही निर्णय घेतील तो निर्णय बंधनकारक राहील. आणि मला वाटतं की राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि बहुमत आलं तरी सगळ्यांना केंद्रात राज्यात एकच प्रत्येकाला भीती आहे ती पवार साहेबांची आहे. पवार साहेब काही करू शकतात, त्यामुळे सत्तेवर बसलेले सुद्धा आणि सत्तेवर नसलेले सुद्धा चिंतित असतात. मला वाटतं की पवार साहेबांना इतक्या वर्षाचा राजकीय अनुभव इतका मोठा आहे, त्यामुळे ते निर्णय काय घेतील, त्यांची आतापर्यंतची भूमिका पाहता ते भविष्य काळामध्ये जी काही रणनीती ठरवतील त्याच्या पाठीमागे आम्ही सगळेजण ठामपणाने उभे राहू.
परंतु प्रदेशाध्यक्ष असतील किंवा युवक प्रदेशाध्यक्ष बदलले गेले पाहिजे का, काय वाटतं?
शेवटी हा निर्णय पक्षप्रमुख म्हणून पवार साहेब घेतील. मी मगाशी म्हणालो, जो काय बदल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल आज तशी चर्चा काही नाही, पण जो निर्णय पवार साहेब घेतील तो सर्व पक्षाच्या प्रमुखापासून कार्यकर्त्यांना सगळ्यांना बंधनकारक राहील.
खासदारांशी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांना बाजूला ठेवून बाकीचे सर्व आमच्यासोबत या असाच सूर होता. मुळात ज्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही उभे राहिलात त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची एक भूमिका मांडली.
आमच्या कानापर्यंत अशा कृपा परिस्थितीत ही बातमी आलेली नाही. विशेषतः तटकरेंनी सुद्धा सांगितलं मी कोणाशी संपर्क साधलेला नाही, मी कोणाशी बोललेलो नाही, तरी सुद्धा अशा प्रकारची भूमिका कोणी मांडली असेल तर मला वाटतं की त्यामध्ये उलट या संदर्भामधला संताप किंवा तीव्र पद्धतीची चीड निर्माण होईल. आणि मला वाटतं की ज्या ज्या वेळेला असा प्रकार प्रयत्न केला गेलेला आहे त्या त्यावेळेला महाराष्ट्रातल्या कार्यकर्ते तेवढ्याच उत्स्फूर्तपणे उभे राहिलेले आणि ताकदीने पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिलेले आहेत.
सर, दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे, तर अजित पवार मात्र त्यांच्या राजीनाम्याबद्दल काहीच बोलताना दिसत नाहीये. नैतिकतेच्या आधारावरती जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत मंत्रिपदापासून दूर ते राहिले पाहिजे अशी एक भावना आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, महाराष्ट्राची परंपरा एखाद्या वेळेला आरोपाच्या बाबतीमध्ये कोणत्या मंत्र्यावर जर अशा प्रकारचा आरोप होत असेल तर त्या बाबतीमध्ये अनेक म्हणजे आर आर पाटलांपासून अनेक अशा प्रकारचे मंत्री आहे होऊन गेलेले आहेत की त्यांनी नैतिकतेच्या माध्यमातून त्यावेळेला राजीनामा दिलेला आहे. आता तो राजीनामा घ्यायचा का नाही घ्यायचा हे भाजपच्या आणि मित्र पक्षांनी ठरवावं, महायुतीने ठरवावं, मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, उपमुख्यमंत्र्यांनी ठरवावं. शेवटी निर्णय त्यांना घ्यायचा आहे आणि त्यांनी तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधला जर त्या समसूचकता दाखवली तर ठीक, नाही दाखवलं तर मग त्यांचा तो निर्णय त्यांनी घ्यावा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.